प्रभाग क्रमांक 22 मधील समस्यांवर तातडीने उपाययोजना न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा शहर काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे.
प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिकांच्या वाढत्या अडचणी व गंभीर समस्या लक्षात घेऊन सोलापूर शहर काँग्रेस डी ब्लॉकचे अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त आशिष लोकरे यांच्यामार्फत महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे देवा गायकवाड यांनी प्रभागातील नागरिकांच्या अडचणींचा मुद्देसूद आढावा घेत उपाययोजना तातडीने राबवण्याची मागणी केली. अतिवृष्टीमुळे पाणीसाठा मुबलक असूनही नागरिकांना पुरेसा पाणी पुरवठा होत नाही. रेवण सिद्धेश्वर नगर झोपडपट्टीत दूषित पाणी येत असल्याने तातडीने पाईपलाईन दुरुस्त करून नियमित व स्वच्छ पाणी पुरवठा करावा. प्रभागातील अनेक रस्त्यांवर खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास व अपघाताचा धोका आहे. अमोलनगर भागातील कच्च्या रस्त्यावर मुरूम टाकून तातडीने सोय करावी. सुरू असलेली ड्रेनेज पाईपलाईनची कामे लवकर पूर्ण करून रस्ते व्यवस्थित करावे. यांसह विविध मागण्यांवर महानगरपालिका तातडीने कार्यवाही करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शहर काँग्रेसने दिला आहे. याप्रसंगी गणेश डोंगरे, युवराज जाधव, अनिल जाधव, सुबोध सुतकर, अनिल मस्के, प्रमिला तुपलवंडे, हेमा चिंचोलकर, करीमुनिसा बागवान, मुमताज तांबोळी, शोभा बोबे आदी उपस्थित होते.